आपले पाई अ, फ्रेंड्स लायब्ररी आणि के डी एम सी यांच्यामार्फत आपण सतरा जानेवारी ते सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपला सावळाराम महाराज संकुल, क्रीडा संकुल, डोंबिवली येथे अ, पुस्तक आदानप्रदान सोहळा आपण करतो आहे. याच्यामध्ये अ, आपल्याकडे कल्याण डोंबिवली नव्हे तर अ, संपूर्ण राज्यामधनं वेगवेगळ्या ठिकाणातून लोकं येतात आणि हा जो एक कॉन्सेप्ट आहे की आपण सर्व लोकं तिकडे बसून पुस्तकं एकमेकांशी शेअर करतो आणि पुस्तकांचं वाचन करतो, हे एक वेगळ्या पद्धतीचं वाचन क्षमता वाढवण्याच्या दृष्टीने एक के डी एम सीचा पाऊल आहे. यामध्ये मॅक्सिमम लोकांनी पार्टिसिपेट करावं. प पर्टिक्युलरली जे आपले टीनेजची मुलं आहेत आणि यंगस्टर मुलं आहेत त्यांनी याच्यामध्ये पार्टिसिपेट करावा. याचाच एक भाग म्हणून तेरा जानेवारीला अ, चला डोंबिवलीकर वाचूया हे उपक्रम सकाळी अकरा ते साडे अकरा दरम्यान आपण राबवतो आहे. यामध्ये असं अपेक्षित आहे की सगळ्यांनी जिथे ते उपस्थित आहे तिथे अ, कुठलीही पा पुस्तक, कुठलाही अ, लेख वाचन करायला पाहिजे आणि उद्देश असा आहे की त्यावेळेला आपला फोन बाजूला ठेवून आपले अ, जे जुने माध्यम होते वाचण्याचे त्याच्यावर आपण फोकस करू आणि मुलांमध्ये आणि सर्व नागरिकांमध्ये वाचन शक्ती वाढवण्याच्या दृष्टिकोनातून काम करूया.